आपण इथे जे बघतोय ते कॉग्निस्पार्क AI आहे, Paradiso AI, Paradiso सॉफ्टवेअरचं AI platform. आणि इथे तुम्ही बघू शकता की इथे ऑथरिंग टूल हा एक ऑप्शन आपल्याला दिलेला आहे. तर ऑथरिंग टूलमध्ये क्रिएट कोर्स आणि क्रिएट डॉक्युमेंट हे अशा दोन सोयी आपल्याला दिल्या गेल्या आहेत. तर क्रिएट डॉक्युमेंट जर आपण बघतोय, इथे आपण कुठल्याही प्रकारचे डॉक्युमेंट्स क्रिएट करू शकतो. फार सोपी आहे. आता तुम्हाला माहिती आहे की भरपूर वेळा असं होतं की गव्हर्मेंटला किंवा कुठल्याही खाजगीकरणामध्ये किंवा मग गव्हर्मेंट सेक्शनमध्ये किंवा सेक्टर्समध्ये डॉक्युमेंट्स हे क्रिएट केलेल्या जातात. ठीक आहे. प्रत्येक प्रत्येक प्रोसिजरसाठी, प्रत्येक प्रक्रियेसाठी एक वेगळी डॉक्युमेंट क्रिएट केली जाते किंवा बनवली जाते आणि त्या सगळ्या डॉक्युमेंट स्टोअर करणं हे खूप इम्पॉर्टंट असतं, खूप महत्त्वाचं असतं, जे की पहिले कागदपत्रांवर व्हायचं, बरोबर. आता कागदपत्रांचा जो काळ होता तो मागे सारला आहे. आपण आता डिजिटलायझेशन झालेलं आहे. आता सगळ्या गोष्टी आपण कम्प्युटरवर किंवा मग नेटवर ह्या सगळ्या गोष्टी आपण साठवून ठेवतो. त्याच हिशोबाने एवढे सगळे कागदपत्र जे पहिले लेखी केल्या गेले, मॅन्युअली केल्या गेले, तेच आता डॉक्युमेंट्समध्ये क्रिएट करणं किंवा डिजिटलाइज्ड फॉर्ममध्ये क्रिएट करणं हे फार इम्पॉर्टंट होऊन जातं आणि ते महत्त्वाचं देखील आहे आणि सोपं देखील आहे. जसं आता आपण कुठला GR काढतो तर जे GR काढणारे लोक असतात किंवा बनवणारे जे लोक असतात त्यांना फार वेळ लागतो छोट्या छोट्या गोष्टींबद्दल, छोट्या छोट्या गोष्टी त्यांना नेमून ठेवावं लागतात, नोंदणी करावं लागते. या सगळ्या गोष्टी आपण सहजोसहजी AIच्या माध्यमातून करून घेऊ शकतो. तर आता आपण बघूया इथे आपण डॉक्युमेंट कुठली कुठली आणि कशा प्रकारे करू शकतो. तर आता इथे आपण बघू शकतो, इथे काही आपल्याला ऑप्शन्स दिलेले आहेत. आपण बुक जनरेट करू शकतो, पॉलिसी जनरेट करू शकतो, गव्हर्मेंट रेग्युलेशन्स जे की GR असतात ते बनवू शकतो. त्यानंतर प्रपोजल्स बनवू शकतो. गव्हर्मेंट प्रपोजल्स असतात, भरपूर वेळा एखादा प्रकल्प जर चालू करायचा असतो तर त्याच्यासाठी निवडक असे प्रपोजल घेतल्या जातात आणि त्यामधून एक प्रपोजल जे आहे ते पुढे जाऊन कार्यात येते. तर ह्या सगळ्या प्रपोजल्स जे बनवतो तर ते लेखी मॅन्युअली न बनवता आपण ते कसं AIच्या माध्यमातून सरळ सोपी याच्यातून बनवून घेऊ शकतो ते आपण बघू. इथे कंप्लायन्स आहे, कस्टम आहे, तुम्ही डॉक्युमेंट कस्टमसुद्धा इथे याच्यामध्ये करू शकता. तर सगळ्यात पहिले आपण एक GR बनवून घेऊया. तर आता इथे आपल्याला काहीच नाही, जनरेट GRवर क्लिक करायचं आहे आणि ते पुढे आपल्याला त्याचं नाव आणि त्याचे ऑब्जेक्टिव्स हे जनरेट करायचे आणि आपण किती पानांचं बनवायचं आहे, फिक्शन आहे, नॉन फिक्शन आहे, हे पण आपण इथे सिलेक्ट करू शकतो. तर आता सध्या गव्हर्नमेंट GR हे नॉन फिक्शन्स आहेत, फिक्शन नाही आहे, हे काल्पनिक नाही आहे, ही सत्य आहे. हे सत्य घटनेवर आपण त्या ज्या गव्हर्नमेंट रेग्युलेशन्स असतात त्या बनवल्या जातो, तर हे सत्य आहे. तर आपण टायटल आता उदाहरणार्थ आपण हे घेऊया, वर्क प्लेस सेफ्टी. ठीक आहे. आता मी याच्यावर 10 पानाचं पाहिजे मला, 20 पानाचं पाहिजे, 30 पानाचं पाहिजे, असं मी कुठलंही याच्यातनं सिलेक्ट करू शकते. तर मी 10 पानाचं घेते आणि जनरेट युजिंग AI आपण GRचे गव्हर्नमेंट रेग्युलेशन्सचे ऑब्जेक्टिव्स इथे बनवून घेणार आहे. जसं तुम्ही बघू शकता की हे 10 असे त्यांचे पेजेस, 10 पेजेसमध्ये ते डिवाईड झालेले आहे जो आपण टॉपिक घेतलेला आहे आणि त्या हिशोबाने त्यांनी ऑब्जेक्टिव्स आपल्याला बनवून दिले. तर आपण इथे कंटिन्यू आणि सेव्ह करूया आणि कंटिन्यू करूया. आता तुम्ही बघू शकता की इथे 12 पानांचं हे डॉक्युमेंट रेडी झालेलं आहे. तर आता आपण इथे <clears throat> सगळे बघू शकता तुम्ही पेजवर काय काय कंटेंट असणार आहे. Understanding workplace hazards, identifying key workplace hazard, impact of hazards on safety, हे अशा प्रकारे 10 पानांचं असं आपलं हे GR बनवलं गेलेलं आहे. इथे आपण क्रिएट डॉक्युमेंट करू शकतो पुढे जायला. किती सोपी होईल ना जर आपण AI वापरून किंवा मग AIच्या मदतीने बुक्स किंवा मग प्रपोजल्स असो किंवा मग GRs असो किंवा कुठलंही डॉक्युमेंट असो लगेच बनवू शकतो. म्हणजे विदिन म्हणजे 4-5 क्लिक्स करायच्या कुठल्या तरी लॅपटॉपवरती आपल्या आणि लगेच आपलं डॉक्युमेंट रेडी आहे. झटचेपट, असं पण नाही की त्याला जास्त वेळ लागणार आहे की काय. तर हे बघा, अशा प्रकारे आपलं तुम्ही बघू शकता की पूर्णरित्या एकदम नीटनेटकं त्यांनी आपल्याला टायटल्स आणि त्याच्या कंटेंट आपल्याला दिलेला आहे. इथे तुम्ही प्रत्येक पानावर जर क्लिक केलं तर आता हे पहिलं पेज होतं जे की ऑलरेडी जनरेट झालेलं आहे. दुसरं हे रिव्ह्यू करून याला तुम्ही याची तपासणी करून तुम्ही दुसऱ्या पेजवर जाऊन त्याला जनरेट म्हणू शकता आणि ते दुसरं पानसुद्धा तुम्हाला कंटेंट सकट किंवा माहिती सकट जनरेट करून देईल किंवा बनवून देईल. तर अशा प्रकारे आपण पूर्ण ही GRची जी डॉक्युमेंट आहे ती आपण बनवून घेऊ शकतो. तर हे आहे Paradiso AIचं खूपच सुंदर असं आणि खूप सोपी आपलं डॉक्युमेंट क्रिएशन करणारं डॉक्युमेंट क्रिएटर आणि ते येतं Paradiso AIच्या खाली, जे त्यांनी नुकतंच लॉन्च केलेलं आहे. तर आपण याला आता सेव्ह करूया. तुम्ही याला एक्सपोर्ट पण करू शकता. धन्यवाद.